सिंगर येते अच्छा मला वाटलं की रोगी सिंगर काय गेले का अचानक नाही असंच येते जातो ते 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 पैसे घेत नाही काहीच काही बोलायचं आता आपण उद्योग येऊ आपण काय करा तुम्हाला जर काही आर्थिक शारीरिक मदत लागली तर आम्हाला सांग शारीरिक म्हणजे कष्टाची मदत झाड घेऊन जायचं आम्ही ठीक आहे मग आम्हाला कसं कळणार की तुम्ही खरंच एवढे मन मोकळे आहात मन मोकळ सांगा फक्त सांगा फक्त तुम्ही काय करायचंय ओके आवाज का आवाज तर मी काय म्हणत होते आम्हाला दोघींना आहे ना सोन्याची कानातली करायची जरा माझे केले केले दिले गळ्यातलं केलं हा अजून फक्त तुम्ही हा मानायचा आम्हाला बापरे मला त्याची कर यायला लागली दवाखानाला लांब आहे दवाखाना आमच्याकडे गोळ्या नाही तिकडे सगळे रोगी